विमानानं प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढत आहे हे लक्षात घेऊन पुण्याच्या लौकिकास साजेल अशा पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलद्वारे प्रवाशांना उच्च आणि जागतिक दर्जाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. पुणे विमानतळावरील नवीन टर्मिनलची आणि तेथील सुविधांची पाहणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. यावेळी आमदार सुनील टिंगरे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार, जिल्हाधिकारी सुहास दिवसे, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे सरव्यवस्थापक पी के दत्ता, विमानतळ संचालक संतोष डोके व संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.
वेगळ्या प्रकारची कामं मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. आता मी पुणे विमानतळ, पुणे हवाई अड्डा, Pune Airport ची पाहणी करण्याकरता ज्यावेळेस आलो त्यावेळेस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं होतं, मलाही क्युरिओसिटी होती, म्हणून आम्ही बहुतेक सरकारचे पण अधिकारी, आयुक्त वगैरे सगळे असतील ते आणि मी आणि इथले हवाई अड्ड्याचे संबंधित अधिकारी अशी पाहणी केली. साधारण आत्ता आपल्याकडे जी काही कॅपॅसिटी होती ते कमी पडत होती आणि म्हणून मला चांगलं आठवतं की गिरीश बापट साहेब ज्यावेळेस आपले खासदार होते त्यावेळेस त्यांनी पण खूप प्रयत्न केलेला होता, कारण डिफेन्सची जागा मिळाल्याशिवाय ह्या गोष्टी होत नव्हत्या. डिफेन्सची जागा द्यायला त्यांनी सात करोड रुपये मागितलेले होते, परंतु नंतर पी एम ऑफिसने लक्ष घातल्यामुळं तिथं एक रुपये पण मागण्यात आला नाही. नंतर म्हणजे पैसे न न मागता ती जागा अवेलेबल करून दिली. आणि आता तुम्ही पाहताय साधारण पुण्यामधल्या ज्या महत्त्वाच्या स्थळं आहेत ती स्थळं इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पैठणी चार प्रकारच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दीपमाळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा वेगवेगळ्या बाबी लहान मुलांना खेळण्याच्या करता पण काही एरिया ठेवलेला आहे. असं फार चांगली सोय केलेली आहे. जवळपास तुम्ही आल्यानंतर तुमच्या बॅग्स वगैरे ज्यावेळेस घ्याव्या लागतात त्याच्यामध्ये पाच ठिकाणी बॅगची व्यवस्था केलेली आहे. लगेज ज्याला आपण म्हणतो ते ते सगळं बघत असताना इथं साधारण किती वाढ झाली तर वर्षाला एक कोटी वीस लाख लोक ये जा करू शकतील एवढी ह्याची कॅपॅसिटी आहे. आणि पूर्वीच्या ह्याच्यातल्या असणाऱ्या बऱ्याचशा त्रुटी इथं दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथं साधारण चौतीस काउंटर आहेत. अजून पलीकडं जुनं आपण जे वापरत होतो ते नंतर बंद करणार आहे आणि तिथंही अशाच प्रकारचं नूतनीकरण करणार. हे नवं बांधलं परंतु त्याचं नूतनीकरण करणार आहे आणि त्याच्यात चोवीस काउंटर होतील. अशा प्रकारचे प्रचंड काउंटर तिथं सगळे मिळून आपल्या पुणेकरांना उपलब्ध होतील.
उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, नवीन विमानतळ टर्मिनल पुण्याच्या वैभवात भर घालणारे आहे. देशविदेशातून मोठ्या प्रमाणावर प्रवासी Pune इथे येतात. या नवीन टर्मिनलमुळे प्रवाशांच्या संख्येत आणि विमानांच्या फेऱ्यांमध्ये वाढ होणार असून त्यांचा प्रवास सुखकर आणि सोयीस्कर होणार आहे. आधुनिक सुविधांनी परिपूर्ण असलेल्या या टर्मिनलमुळे विमान प्रवास क्षमतेमध्ये वाढ होणार आहे. पुण्यातून देशांतर्गत आणि विदेशी विमान प्रवासाची मोठी सोय या टर्मिनलमुळे उपलब्ध झाली असून भविष्यातील वाढत्या प्रवासी संख्येचा विचार करण्यात आला आहे. नव्या टर्मिनलमुळे प्रवासी तसंच व्यावसायिक सुविधा वाढणार आहे. विमानतळ परिसरात आकर्षक इंडोर प्लांट्स लावावेत. राज्यातील आणि पुण्यातील महत्त्वाच्या वारसा स्थळांची माहिती मराठी भाषेसह इंग्रजी भाषेत प्रदर्शित व्हावी. स्वच्छतेला प्राधान्य द्यावे अशा सूचना त्यांनी यावेळी केल्या. त्यांनी एअरो ब्रिज, विमान पार्किंग, खासगी विमान parking, check in counter, V I P lounge, baggage हँडलिंगसह इतर सुविधांची पाहणी केली आणि माहिती घेतली. विमानतळ संचालक डोके यांनी प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधा, आगमन निर्गमन व्यवस्था, वाहनांचे parking, baggage handling system, lounge व अन्य सुविधांची आणि भविष्यात करण्यात येणाऱ्या सुविधा तसंच जुन्या विमानतळाच्या नूतनीकरणाबाबत माहिती दिली.